कोकणचा बुलंद आवाज, Kokan चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, Kokan चोवीस तास.
केंद्र सरकार आणि विशेष करून भारतीय जनता पार्टी राज्यघटना बदलणार आणि धर्मावर आधारित आरक्षण देणार अशी चुकीची माहिती विरोधक पसरवून सर्वांना गुमराह करीत असल्याचा घणाघाती आरोप भाजपचे वरिष्ठ नेते ॲडव्होकेट विलास पाटणे यांनी केला आहे.
नमस्कार. दोन छोटे मुद्दे माझ्यासमोर आहेत. सातत्याने लोकसभा आणि विधानसभेला एक विषय चर्चेला जातो, तो म्हणजे भारतीय जनता पार्टी राज्यघटना बदलणार. खरं म्हणजे या राज्यघटना बदलण्यासंबंधी अत्यंत अपप्रचार हा आघाडीचा सुरू आहे. साधारणतः चोवीस चार त्र्याहत्तरला केशवानंद भारती खंडपीठाचा निर्णय आला. ते तेरा न्यायाधीशांचं खंडपीठ होतं आणि त्यांनी अत्यंत स्पष्टपणे व्यवस्थित निकाल दिला की सरकार हे संविधानापेक्षा मोठं नाही, मूळ संरचनेत कोणताही बदल करता येत नाही आणि असा समीक्षेचा अधिकार शेवटी न्यायालयाला राहतो. आणि म्हणून धर्मनिरपेक्षता, लोकशाही, स्वतंत्र निवडणूक व्यवस्था ही घटनेची मूळ तत्व आहेत, ही आपण बदलू शकत नाही असा सर्वोच्च न्यायालयाचा तेरा न्यायाधीश खंडपीठांचा निर्णय आहे. तर परत परत हे लोक विरोधक का पुंगी वाजवतात कळत नाही, जे बिलकुल शक्यता नाही त्याच्यावर काय बोलावं मला कळत नाही. खरं म्हणजे मी हे मुद्दामच त्या त्या वेळेला लोकांना गुमराह करण्याकरता ही हा एक मुद्दा घेतात. म्हणून माझं स्पष्ट म्हणणं आहे, आरक्षणाचा ना भारतीय जनता पार्टीला अधिकार आहे ना विरोधी पक्षाला अधिकार, आरक्षणात नव्हे घटना बदलण्याचा अधिकार आहे. तर मला असं वाटतं घटना बदलण्याचा हा मुद्दा काही नाही. दुसरा मुद्दा, आता अनेक लोक आता ते ते मौलवींचं पत्रक आहे, याचं पत्रक, त्याचं पत्रक आहे की आम्ही धर्मावर आरक्षण देणार, त्याचीही तरतूद नाही कायद्यात.
राजापूर तालुक्यातील बारसू येथे रिफायनरी व्हावी म्हणून शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनीच केंद्र सरकारला पत्र दिले होते असा गौप्यस्फोट ॲडव्होकेट विलास पाटणे यांनी केला आणि तीनशे सत्तर कलम आता कोणीच रद्द करू शकत नाही असंही ठणकावून सांगितलं.
मी तुमच्याशी बोलणार होतो, रिफायनरीचा जो विषय आहे तो बारा जानेवारीला उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी एक पत्र लिहिलं प्राईम मिनिस्टरना आणि सांगितलं की तुम्हाला जेवढी जमीन लागेल ते आम्ही बारसू नाणारमध्ये द्यायला तयार आहोत, असं एक पत्र त्यांनी दिलं होतं. ते पत्र दिलं त्यांनाही ते मान्य आहे. त्या त्याच्या आधी अनंत गीतेंनी घोषणा केली होती. यावर अनंत गीते तत्कालीन केंद्रीय मंत्री होते, कलेक्टर ऑफिसला त्यांनी घोषणा केली की रिफायनरी झाली पाहिजे म्हणून. पलीकडे विनायक राऊत होते, त्याच्या पलीकडे मी बसलो होतो. ज्या प्रकल्पाची घोषणा केंद्रीय मंत्री शिवसेनेचे करतात आता तीच पुन्हा टोलाटोली, आम्ही ना आम्हाला नको आहे, आम्हाला नको आहे, बारसूला हवे, नाणारला नको, ह्यात काय अर्थ आहे? <clears throat> शेवटी माझं असं प्रामाणिक मत आहे, कुठलीही कुठलाही हा असेल प्रोजेक्ट त्या तो मेरिटवर ठरला पाहिजे. या पक्षाला नको त्या पक्षाला हवं याला काही अर्थ नाही लक्षात ठेव. असे निर्णय कुठल्या दृष्ट्या राजकीय दृष्ट्या करणं ही अत्यंत चुकीची गोष्ट आहे. तुम्ही मला सांगा, मी आयलॉगला विरोध, न्यूक्लिअर पॉवरला विरोध, रिफायनरीला विरोध, मग पाठिंबा कशाला? ज्यातून कोकणातल्या तरुण बेरोजगारांना रोजगार मिळेल अशी इंडस्ट्री आली की नाही त्याचं उत्तर त्यांनी विरोधकांना दिलं पाहिजे खरं एका अर्थाने. आणि म्हणून मला वाटतं हे सगळे विषय त्यांच्यावर सांगणार होते. आणि दुसरा मुद्दा आणखी एक तीनशे सत्तरचा येतो. तीनशे सत्तर हे आम्ही रद्द करणार, ह्याला कोण अधिकार दे रद्द? आता आता संपला विषय तो. तीनशे सत्तर आता कोणीही रद्द करू शकत नाही. त्यामुळे तीनशे सत्तर ही आता काळ्या दगडाची रेघ आहे, ते झालं आता, तो आता इतिहास झाला एका अर्थाने, रद्द करणार शक्य नाही ते आता. म्हणून मला असं वाटतं हे दोन तीन विषय छोटे तुमच्या सांग मला मांडायचे होते, ज्याच्या संबंधी पक्षाची काय जी अन्य भूमिका ती दीपक पटवर्धन मांडतील.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.